मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, विधानसभा निवडणुकीचा नुकताच निकाल लागला आणि विजयी झालेल्या उमेदवारांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. मात्र त्याचवेळी राज्यात सर्वच पक्षामध्ये असणारे अनेक दिग्गज नेते या निवडणुकीत पराभूत झाले आहेत आणि त्याच पराभूत झालेल्या नेत्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत किंवा त्यांचा पराभव कोणी केला आहे हे देखील पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात या व्हिडिओची काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांच्यापासून. संगमनेर या मतदारसंघातले congress पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ज्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहिलं जात होतं असे balasaheb thorat यांनाही पराभवाचा धक्का बसला आहे. shivsena eknath shinde गटाचे अमोल खताळ यांनी थोरात यांचा तब्बल 10,560 मतांनी पराभव केला. त्यामुळे हा देखील धक्कादायक पराभव मानला जातो आहे. थोरात हे गेली 8 टर्म या मतदारसंघातून विजयी होत आले आहेत, मात्र नव्या वेळी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं असं म्हणावं लागेल. घनसावंगी या मतदारसंघातून सहाव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असणारे माजी मंत्री rajesh tope यांनाही पराभवाचा धक्का बसला. shivsena eknath shinde पक्षाचे उमेदवार हिकमत उढाण यांनी टोपे यांना पराभूत केलं. rajesh tope यांचा हा पराभव 2840 इतक्या मतांनी झाला आहे. खरं म्हणजे या मतदारसंघात चौरंगी लढत होती असं म्हणावं लागेल. या मतदारसंघात अपक्ष असणारे सतीश घाटगे यांनी तब्बल 23,620 इतकी मतं घेतली, तर वंचित बहुजन आघाडीने या पक्षाचे उमेदवार असणारे कावेरी खटके यांनी 20,609 इतकी मतं मिळवली. यानंतर पराभूत झालेल्या अशा विदर्भातल्या महत्त्वाच्या काँग्रेसच्या नेत्या म्हणजे yashomati thakur. yashomati thakur यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भातल्या अनेक महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये आपला प्रभाव पाडला होता, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. भाजपचे राजेश वानखडे यांनी त्यांचा 7,617 मतांनी पराभव केला. सातारा जिल्ह्यातल्या कराड दक्षिण या मतदारसंघातले माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते pruthviraj chavan यांचाही पराभव झालेला आहे. भाजपच्या अतुल भोसले यांनी तब्बल 39,555 इतक्या मतांनी pruthviraj chavan यांचा पराभव केला आहे. मंडळी, यानंतर अचलपूर मतदारसंघातून भाजपचे प्रवीण तायडे यांनी प्रहार संघटनेच्या bachu kadu यांचा पराभव केला आहे. तब्बल 12,131 मतांनी bachu kadu हे पराभूत झाले. यानंतरचा मतदारसंघ आहे कसबा मतदारसंघ. कसब्यातून भाजपच्या हेमंत रासने यांनी काँग्रेसचे ravindra dhangekar यांचा 19,423 मतांनी पराभव केला आहे. या ठिकाणी हेमंत रासने विजयी झाले आहेत. त्यानंतर देशमुख घराण्याचा गड समजला जाणारा लातूर जिल्हा, इथले देशमुख कुटुंबियांना देखील पराभवाचा धक्का बसला आहे. लातूर ग्रामीणमधून भाजपच्या रमेश कराड यांनी धीरज विलासराव देशमुख यांचा पराभव केला आहे आणि लातूरचा गड भेदण्यात ते यशस्वी झाले आहेत. यानंतर खानदेशात महत्वाचे काँग्रेसचे असणारे महत्वाचे नेते kunal patil हे देखील पराभूत झाले आहेत. भाजपच्या राघवेंद्र पाटील यांनी kunal patil यांचा 66,320 इतक्या मतांनी पराभव केला. यानंतर राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे महत्वाचे असणारे नेते nawab malik हे देखील पराभूत झाले आहेत. मलिक यांचा समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी पराभव केला आहे. मात्र nawab malik यांची कन्या सना मलिक या अणुशक्ती नगर या पारंपरिक आपल्या मलिक यांच्या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते amit thackery हे आपल्या पहिल्याच निवडणुकीत पराभूत झालेत.
मुंबईमधल्या माहीम या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली होती, ज्यामध्ये ठाकरेंच्या सेनेचे महेश सावंत तसंच eknath shinde यांच्या सेनेचे सदा सरवणकर आणि amit thackery असे हे तीन नेते एकमेकांसमोर होते आणि अटीतटीच्या झालेल्या या लढतीमध्ये ठाकरेंच्या सेनेचे महेश सावंत हे विजयी झाले. मंडळी, यानंतर विदर्भातल्या रिसोड या मतदारसंघामध्ये शिंदेच्या सेनेच्या महत्वाच्या मानना असणाऱ्या नेत्या भावना गवळी या लोकसभेपाठोपाठ आता विधानसभेमध्येही पराभूत झाल्या आहेत. congress पक्षाचे विद्यमान आमदार असणारे अमित झनक यांनी भावना गवळी यांचा पराभव केला. राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाच्या खानदेशातल्या महत्वाच्या असणाऱ्या नेत्या रोहिणी खडसे या देखील पराभूत झाल्या आहेत. शिवसेनेचे चंद्रकांत पाटील यांनी तब्बल 23,904 मतांनी खडसे यांचा पराभव केला. सांगली लोकसभेला पराभूत झालेले आणि त्यानंतर राष्ट्रवादी ajit pawar पक्षामध्ये जाऊन विधानसभा लढवणारे माजी खासदार संजय पाटील यांचा देखील पराभव झाला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते रोहित पाटील यांनी संजय पाटलांना 27,644 मतांनी पराभूत केलं. मंडळी, भारतीय जनता पक्षाचे नांदेड लोकसभेला पराभूत झालेले प्रताप पाटील चिखलीकर हे मात्र विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या लोहा या मतदारसंघामध्ये ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते. विधानसभेच्या तोंडावर त्यांनी राष्ट्रवादी ajit pawar पक्षात प्रवेश केला आणि विजय देखील मिळवला. विदर्भातल्या congress चे महत्वाचे असणारे नेते KC Padvi हे देखील पराभूत झाले आहेत. शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी त्यांचा पराभव केला आहे. 2904 मतांनी पाडवी पराभूत झाले. shivsena शिंदे पक्षाचे नेते आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला या विधानसभा मतदारसंघातले आमदार shahaji bapu patil यांनाही पराभवाचा धक्का बसला. शेकाप पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांनी तब्बल 25,386 मतांनी शहाजी बापूंना पराभूत केलं. तर मंडळी, ही अशीच बरीच मोठी लिस्ट आहे ज्यामध्ये असे दिग्गज नेते या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले आहेत. त्यामुळे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.